इकडं चालू आहे मेहंदी काढायचं काम.
आता मेहंदी काढायची आहे.
नवराई माझी लाडोजी.
दाद यश, कशी मेहंदी काढू?
लग्नात जशी काढतात तशी काढते.
लग्नात काढायची तशी.
उद्या गुढीपाडवा आहे, लग्न नाही भाऊ. ए नवऱ्या.
साडे आणि आता वाजलेले आहे 11:31, ते 11:30 वाजलेले आहे.
11:30 वाजलेले.
आणि आमची परत मेहंदी चालू आहे आमची.
आता
जस्ट आवरले आणि आता अंथरून टाकून झालंय आणि आता बसले मेहंदी काढायला. उद्या आहे पाडवा. दादाची मस्त झाली हे आता.
जय श्रीराम सारो से बडके तेरा.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गुढीपाडवा, तर माझ्याकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळी 6लाच उठले होते, सगळं काम वगैरे आवरले. आता डाळ शिजायला घालायची, गुढी उभारायची आहे. आणि साडी पण घालणार होते, पण साडी आता थोड्या वेळाने घालीन, कारण आता वेळच नाही आहे. 8 वाजले, त्यामुळे गुढी उभारायची म्हणून म्हटलं पटकन आता ड्रेसच घालावा आणि गुढी उभारून द्यावा. तर मिस्टरांची सकाळपासून धावपळ चालू आहे, हे आण ते आण, बांबू आणला, अजून काय आणलं, लिंबाचे टाका हां.
हार वगैरे सर्व आणले आता. हार, गाठी बिठी सर्व आणले.
आणि हे अजून असेच फिरत आहे.
दूध घेऊन आले, आता फिरत नाही.
ते नाही, ते तिकडं मागचे.
चला चला हो.
हे मागचे मेंबर असेच फिरत आहे. तर अशी मेहंदी काढली आहे आणि मी पण काढली साधी सिंपल.
गुढीची तयारी चालू आहे इकडं. तर आता गुढीची साडी आणलेली, नवीन नवीन साडी आता खरेदी केलेली गुढीसाठी.
झालं, आपण काय करायचं याला?
मस्त छान साडी आहे बरं का. गुढीसाठी खूप छान साडी आणली नवी नवी. भारी आहे का साडी? हं?
दादा गेलं ते घडी करत होती लंपून.
पीस पण लावायचं ना मध्ये.
छोटे
साडीची मिऱ्या घालते आता सगळं.
एक मोठी पिन द्या, म्हणजे आपण कोणाला तरी मोठी.
हा, मोठी पिन बघ बरं तनु, तुझ्या ड्रॉवर मध्ये बघ.
काठपदराची नवीन साडी घ्यायची होती, पण म्हटलं आता थोडंसं वेगळं असं बांधावं लागेल.
इकडं गुळ खोबरं घेतलेलं आहे, इकडं गाठी घेतलेली, फुलं घेतलेली, इकडं पीस घेतलेले, इकडं साडी बिडी घेतलेली.
अजून काय काहीच नाही राहिलं ना, चला.
चला.
तर आता इथे गुढी उभारायची आहे आणि मिस्टरांना पण जायचं आहे ऑफिसला, त्यांना उशीर होत आहे, 8:30 वाजता जातात ते ऑफिसला. त्यामुळे मग मी काही साडी वगैरे घातली नाही. आधी म्हटलं गुढी उभारून घ्यावी पटकन, कारण त्यांना ऑफिसला जायला उशीर होत होता आणि त्यांची पण घाई चालली होती की आवर पटपट म्हणून. तर इथे आता गुढी उभारायची आहे. तर गुढीसाठी हार, गाठी.
लिंबाचा पाला, साडी, तांब्या सगळं आणलेलं होतं वरती आणि आता तीच तयारी चालू होती. अनुष्काचं काय अजून आवरलेलं नव्हतं, त्यामुळे ती काय आली नाही वरती. यश आणि तनू आलेले आहेत आमच्यासोबत गुढी उभारायला. आता इथे गुढीला व्यवस्थित असं बांधून घेतलं आहे, म्हणजे ते सटकू नये म्हणून. तर शक्यतो मी माहेरीच असते गुढीपाडव्याच्या दिवशी, कारण माहेरी यात्रा असते म्हसोबा देवाची, त्यामुळे मग मी माहेरी जात असते पाडव्याला. आणि आज काही जाणं झालं नाही माझं, कारण मुलांचे पेपर चालू आहे, त्यामुळे मग मी काही गेले नाही. तर आता इथं व्यवस्थित गुढी बांधून घेतली आहे, हवेने हलू नये म्हणून. तर अशा पद्धतीची गुढी उभारलेली आहे.
तर आता इकडे उभारलेली आहे गुढी आणि आता इकडे चालली रांगोळी काढायची, पूजा करायची. झाली आता पूजा, गुढीची पूजा झालेली आहे आता. तर आता इकडे लावलेला आहे गेटला हार. इकडे गुढी पण उभारलेली इकडं. इकडे डोरला पण हार लावलेले. मेन डोर आहे हा. इकडे किचनच्या डोरला पण हार वगैरे लावलेले.
इथं चालू आहे रांगोळी काढायची. गुढीपाडव्याची रांगोळी काढते. इथं झालेली आहे अर्धी रांगोळी.
तर आता गुढीची पूजा केली आहे आणि साडी घालायची होती, पण म्हटलं आधी आता स्वयंपाकच करून घ्यावं, कारण गरमी पण खूप जास्त होती, त्यामुळे साडीमध्ये जरा स्वयंपाक करायला प्रॉब्लेम येईल म्हणून पटपट आता आधी स्वयंपाक बनवून घेते. डाळ शिजवली आहे, कांदे भाजले, आता गूळ बारीक केला आहे आणि आता पुरणपोळीची तयारी, कारण पाडव्याला पुरणपोळीच असते. तर आज पुरणपोळी बनवणारे. आज यश गेला होता, कोथिंबीर घेऊन आला आणि अनुष्काला पण अजून मेकअप करायचा आहे, घागरा वगैरे घालायचा आहे. तिची रांगोळी काढली आता आणि दरवाजाच्या बाहेर काढायची राहिली आहे. तर माझा सगळा प्लॅन पचकला सकाळी सकाळी. मी म्हटलं होतं की गुढी उभारायलाच मी सकाळी सकाळी साडी घालेन, पण काही ॲडजस्टच झालं नाही, त्यामुळं मग ड्रेसच घातला आज. आणि आता थोड्या वेळाने घालणारी साडी, म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे तेव्हा घालेन मी आता साडी आणि स्वयंपाक बनवून घेते. अनुष्काने अशी मस्त रांगोळी काढली आहे आणि अशी रांगोळी आम्ही मागच्या गुढीपाडव्याला पप्पांच्या दुकान पुढं काढली होती, है ना. गुढीपाडव्याला आम्ही पप्पांच्या दुकानसमोर अशी रांगोळी काढली होती. अनुष्काला आठवण आली मागच्या पाडव्याची, म्हणून या पाडव्याला पण तीच काढली. का गं अनु? हा ना. चला मग आवरा. घागरे बिगरे घालणार की नाही तुम्ही आज? तनू घालणार की नाही घागरा? तनू कुठं काय झाली दिसाना? घागरा घाला, आवरा पटापट. बाहेर रांगोळी काढून घ्या, दरवाजा गेटच्या बाहेर काढताय का? कशी काढशील? सिंपल काढायचं, छोटं फुल, कारण तसे पण बाहेर गेटच्या बाहेर जरा कुत्र्यांची पिल्ले छोटे छोटे, ते पुसूनच टाकतील.
आता फ्रेंड्स, आता मी केलेलं आहे, आवरलं आहे आणि आता बाहेरची रांगोळी चालू आहे. तिकडची काढून झालेली आहे आणि मम्मीचं चालू आहे आवरायचं. मला ती रांगोळी दाखवतो. गुढी गुढी काढायचं कॅन्सल झालं आहे. दे. गुढी काढायची कॅन्सल झाली आहे, पण आता बाहेर काढू लागलो. फुलाची रांगोळी काढते का ग? लयच खराब होऊ राहिली बाईची रांगोळी आज. इथं खाली इथं रस्त्यामध्ये बरोबर बोला पडायला.
तर आता मुलींनी गेटच्या बाहेर पण रांगोळी काढलेली आहे.
बेसनचं पीठ खाली का?
हम्म?
माझ्यात.
पाणी टाकायचे बाकी झाले तरी.
उरवलं का?
पाणी टाकायचे. तर आता बऱ्यापैकी स्वयंपाक उरकत आलेला आहे. आमटी झालेली आहे, पुरण परतायचं चालू आहे, पीठ मळून झालं आहे आणि भज्याचं पीठ इथे अनुष्का खलवत आहे.
इथं भजे कुरडई चालू आहे.
पापड, भजे, कुरडई. अरे अरे अरे, कुरडई अटकली रे.
कुरडई अटकली.
आणि मागं मागं तरी.
आणि दोघींचा झाला पचका. काय झाला?
हो, सोड.
पचका.
या आत्याच्या कुरड्या आहे बरं का. मोठ्या आत्याने.
हा माझ्या फेवरेट आत्याने दिले काही.
हा का? बाकीच्या आत्या नाही काय फेवरेट? त्यांनी व्हिडिओ पाहिला त्या म्हणतील ना.
नाही.
हा.
सगळ्यात जास्त फेवरेट आहे ग.
हा ना. तर आता भजी कुरडे काढून घेते. अनुषाचे पप्पा ऑफिसला गेलेले आहेत. त्यांनी सांगितलंय स्वयंपाक झाला का मग नैवेद्य दाखवायला बोलव. आज पण त्यांना पाडव्याची सुट्टी नाहीये. प्रत्येक वेळेस असंच होतं, कोणता सण असला का त्यांना सुट्टीच नाही राहत. आणि अनुष्का, तनू, दाद्या सगळे मदत करते मला आज. आता फक्त आमच्या पोळ्या आणि नैवेद्य राहिले. भजे काढून झाले ते पोळ्या नैवेद्य करून घेते आणि भजे नैवेद्य पुरते काढून घेते, नंतर गरम गरम काढणार मी.
चला तर आई शपथ, पोळी तुटली बाई, पोळी तुटली बाई. पहिली पोळी अशीच झाली बाई. बाई, तनु दीदी पोचळी झाली.
चालू आहे आता इकडं मेकअप. काहींचा मेकअप झाला, काही जण मेकअप करतात. तर आता जस्ट आलोय मी जेवण करायला. नाही का त्यानं लिपस्टिक नाही लावायची. आणि तिचा इकडं मेकअप चालू आहे. दाखव दिदू, बघू दे फेस your.
फेस टर्नर यूज कर.
ओ, very good makeup, मस्त.
waterproof makeup बनवून म्हणून फेस टर्नर यूज
तर इकडं झालेलं आहे रेडी सर्व स्वयंपाक. इकडं झालेला आहे रेडी स्वयंपाक. इकडं कुरडई, इकडं पीठ आहे वाटतं, इकडं पोळी, इकडं पापड, इकडं छान छान भजी, इकडं आमटी मस्त तर्री, इकडं राईस, इकडं गुळवणी, नाही दूध आहे इथं, इथं गुळवणी, तर इकडे काय पुरण. अशा प्रकारे स्वयंपाक रेडी झालेला आहे सर्व. तर आता नैवेद्य दाखवून घेऊ. तर इकडं नैवेद्य
तर आहे ना, एक कमेंट आली होती, त्या ताईंनी चांगलीच कमेंट केली होती की असे नैवेद्य नाही भरती, पण आमच्याकडे पहिल्यापासून असेच नैवेद्य भरतात, त्यामुळे आम्ही पण असाच नैवेद्य भरतो.
हो हो
त्यांना ते गावात त्या ताई म्हणतात.
हा, होळीचे आपल्याला आलेले, होळीला आली होती ना नैवेद्य. मग कसं भरायचं म्हणतात ते?
आमच्या गावी पण म्हणजे एक ताटात भरते ना, एक पूर्ण ताट असं थोडं वेगवेगळं ठेवायचं असतं, पण आपल्याकडे असंच भरते पहिल्यापासून.
हा हा हा, हो हो, हा आमच्याकडे ते पहिल्यापासून म्हणजे अशी पद्धत आलेली ना, वडिलोपार्जित म्हणजे आजोबांपासून,
हा, तुमचं लगेच आजोबांचं पुराण चालू.
<laughs> आजी आजोबापासून.
पहिल्यापासून भरतात आमच्या गावाकडे सासूबाई असेच भरतात, माझी मम्मी पण अशीच भरते, त्यामुळे आम्ही पण असंच भरतो.
हा हो. बाल जरा थोडं पाणी लगाओ आप, बाल को थोडा पाणी लगा क्या.
ते पाणी लावून लावूनच वर खडे करेल ते भांगत परत तरी राहू दे, नको कुठं घालते ते.
जेल करेल.
तर चला आता आज सगळेच खूप छान दिसतात.
ते
बघ हे काय हे बघ इथे.
आणि आज खरं मला सुट्टी पाहिजे होती, पण आता काय सगळे चिडलेले आहे माझ्यावरचे घरचे, आणि यावेळेस आमचं ऑफिस चालू आहे, त्याच्यामुळे काय आता
मला लय राग आलेला आहे, मला इतका राग आलेला आहे तुमचा.
सुरेखाला खूप राग आलेला आहे. आता दरवेळेस कसं मी पोळ्या वगैरे भाजायला आणि सगळे मदत असते ना, आणि आज सर्व एकटीवरती लोड आला.
काय नाही दरवेळेस काहीच करते नाही, करायचा प्रश्न नाही, करायचा प्रश्न नाही. सकाळी मला साडी घालायची होती गुढी उभारायच्या वेळेस.
आता झालंय रेडी.
तूप टाकलं हा?
तूप टाकलं का?
तूप
तर चला आता गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. कॅम्प कुठे गेली? कॅम्प दादू इकडे इकडे इकडे. चला. हा हा
आमचं वाटीत तूप घे थोडं.
तनू घे ग तूप थोडं.
दरवाजा बंद करा. हा ये मग हळूहळू.
चला इथं तर लय पाय तापणार आहे आता.
आणि नको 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 कशाला
तर आता गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे, पण पायाला एवढे चटके बसणार आहे.
आता तुझे पाय वाचले ना हो.
इथं हे कपडा आथराय,
कपडे टाका खाली, पायांखाली, प्रत्येकाच्या पायाखाली एक एक कपडा घ्या.
पेटू दे थांब, पेटू दे थांब एक.
किती फास्ट आलं माझं.
हम्म.
हॅलो.
पोळ्या झाले.
पोळ्या बघा, एकदम मस्त ठणठणीत पोळ्या बनवलेल्या बायकोने आज एकदम गावरान पद्धतीने. तर आता आहे ना, आता मस्तपैकी जेवतो आणि पडी मारतो आता. जमल ना?
आता तर म्हणले नाही, टाइम झाला, टाइम झाला.
तर एखादी लिंबू बघ बाई.
आत्ताच मिस्टर आले आणि अजून कुठं कोणाच्या कुठे उतरले? ती तिकडे राहिली ना एक सेम आपल्या कलर सारखी. पडले का पाया? घ्या मग उतरून आता. संध्याकाळ झाले, ते 5 वाजले, तर गुढी उतरून घेतोय आता पण. आणि आमच्या मम्मीच्या गावाला तर सकाळी गुढी उभारते, 12 वाजले का मग लगेच उतरून घेते. गुढी उतरली आता आणि आज मस्त गुढीपाडवा साजरा झाला. मम्मीच्या घरी काय जायला भेटलं नाही. मम्मीकडं आज यात्रा होती, पण आज नाही जायला भेटलं. मुलांचे पेपर असल्यामुळे काही गेलो नाही. प्रियांका गेलेली, सपना पण आली नाही. सपना पण काय आली नाही आणि मी पण काही गेले नाही. आमच्या दोघींना जायला भेटलं नाही पाडव्याला. सपना लांब जळगावला आहे, त्यामुळे ती पण आली नाही. ती नंतर येणार आहे आणि मी पण सुट्ट्या लागल्यावर जाणार आहे. प्रियांका आलेली आहे आता मम्मीकडे, अश्विनी तिकडेच आहे. तर चला, व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.